दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आशिया खंडातील पहिलं भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक नांदगाव शहरात शिवसृष्टी येथे साकारण्यात आले आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी आमदार सुहास अण्णा कांदे व अंजुमताई कांदे यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री व इतर मान्यवरांचे स्वागत सत्कार केले. यावेळी गायक अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर आणि गायिका वैशाली सामंत यांनी स्वरसंगीताचा कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. शिवसृष्टीचा संपूर्ण परिसर हा भक्तिमय झालेला पाहावयास मिळाला. यावेळी भारतीय संस्कृतीचे दर्शन मुख्यमंत्र्यांना व नागरिकांना घडले. आमदार सुहास कांदे यांच्या पुढाकाराने प्रादेशिक पर्यटन विकास योजना व जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून 1 हेक्टर क्षेत्रात हा शिवसृष्टी प्रकल्प उभारण्यात आला असून नांदगावच्या विकासासाठी हे एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी भावना मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. तर आमदार कसा असावा तर तो सुहास अण्णांसारखा असावा असंही गौरवोद्गार मुख्यमंत्री शिंदे यांनी काढले.
आणि आज शिवसृष्टीचं पहिल्या टप्प्याचं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण होत आहे, यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे शत्रूवर वक्रदृष्टी.
आणि शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक आणि शिवछत्रपती म्हणजे आदर्श राजा, रयतेचा राजा. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आपण त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्या राजाचं आज मोठ्या भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण होत आहे, याचे ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. असेल तर ठीक आहे, आणखी काय असलं तेही करू. सुहास अण्णा या ठिकाणी तुमच्यासाठी भांडत असतो, मतदारसंघातल्या प्रश्नासाठी भांडत असतो आणि म्हणूनच तर आज हे प्रेम, अलोट गर्दी आणि हे सगळं तुमचं जे काय प्रेम पाहायला मिळालं हे सुहास अण्णाचं कर्तृत्व आहे. सुहास अण्णा हा एक कार्यसम्राट आमदार आहे. आमदार कसा असावा तर सुहास अण्णासारखा असावा असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मुख्यमंत्री शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची महती सांगत त्यांचे योगदान राज्याच्या अस्मितेसाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचे नमूद केले. तसेच नांदगाव शहरातील शिवसृष्टी प्रकल्पाच्या उभारणीसाठी लागणारा आवश्यक निधी देखील राज्य शासनाकडून उपलब्ध करून दिला जाईल असे त्यांनी जाहीर केले. यावेळी आपल्या प्रास्ताविकातून मतदारसंघात केलेल्या कामांचा आढावा सुहास अण्णा कांदे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडला. मतदारसंघाचा अधिक विकास करण्यासाठी अधिक जोमाने काम करण्याचा शब्द त्यांनी आपल्या नागरिक मतदारांना दिलाय.
खरं तर मी police प्रशासनाची दिलगीर व्यक्त करतो, काही चूक झाली असेल तर त्यांनी सांभाळून घ्यावं. साहेब, आज आपल्याला बोलवण्याचं खरं कारण हे नांदगावच्या शिवसृष्टीचं साहेब. साहेब, ही शिवसृष्टी आम्ही गेली एक वर्ष ही जमीन मिळण्यासाठी प्रयत्न केला साहेब. ही जमीन पंचायत समितीची होती, तिला निर्लिखित करणं, ती मिळवणे, परंतु साहेब आपण मुख्यमंत्री झालात आणि त्या दिवसापासून खरं या शिवसृष्टीला प्रगतीपथावर ही सृष्टी लागली. आणि आदरणीय दादासाहेब पालकमंत्री झाले त्या दिवसापासून या शिवसृष्टीला निधी मिळायला आणि ही प्रगतीपथावर लागली साहेब. साहेब, या शिवसृष्टीमध्ये साहेब हा पुतळा खालपासून तर तलवारीच्या टोकापर्यंत पकडला तर साहेब हा 71 फुटाचा पुतळा आहे साहेब. मी अभिमानाने सांगतो साहेब की महाराष्ट्रामध्ये 71 फुटाचा पुतळा कुठंच नाहीये साहेब. आणि साहेब सांगायला मला अभिमान वाटतो की अत्यंत नियमाने, अत्यंत काळजीपूर्वक भविष्यामध्ये कसली नुकसान होणार नाही, आपण ह्या उद्घाटनाला आलात म्हणून कुठे आपल्याला त्रास होणार नाही, अत्यंत काळजीपूर्वक हा 71 फुटाचा पुतळा साहेब आम्ही बसवलेला आहे. साहेब, ह्या पुतळा बसवताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायचा होता आणि आमच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक शिवसैनिकाची इच्छा होती की हा अश्वारूढ पुतळा बसला पाहिजे. आणि साहेब, तो अश्वारूढ पुतळा आपण मुख्यमंत्री झालात आणि तो अश्वारूढ पुतळा बसवला. दुसऱ्या टप्प्यामध्ये साहेब शिवसंग्रहालय असणार आहे साहेब, त्याच्यामध्ये महाराजांचे वेगवेगळे हत्यार असणार आहेत साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर ज्या ज्या लेखकांनी आतापर्यंत पुस्तकं लिहिली असतील ते सर्व पुस्तकं या नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या लोकांसाठी वाचण्यासाठी ठेवणार आहेत. तसेच साहेब इथे शिवभोजनालय सुद्धा असणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज त्या टायमाला काय जेवण करायचे त्याच टायमाचं जेवण त्या भोजनालयामध्ये मिळणार आहेत साहेब. आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, आता 4D चालू आहे, 5D चालू आहे, परंतु 7D amphi theatre तिथे आम्ही बसवलेलं आहे साहेब. आदरणीय श्रीकांतजी साहेबांना मी या बाबतीमध्ये विनंती करेल की हे 7D theatre बसवताना आपण आम्हाला मदत करावी श्रीकांतजी साहेब, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. ज्या ज्या वेळेस हा सुहास कांदे शिंदे साहेबांकडे गेला असेल त्या त्यावेळेस साहेबांनी काय काय कागद आहे हा सुद्धा बघितला नसेल, सुहास कांदेचा लेटर हेड आहे खाली सही केली असेल आणि त्वरित कारवाई करावी म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं असेल. साहेब, तुमचे आभार मानावं तेवढे छोटे आहेत. आणि साहेब, आपल्या आशीर्वादाने ह्या जनतेला मला सांगायचं आहे की आपली MIDC आलेली आहे आणि आता 6 महिन्यामध्ये MIDC चालू होणार आहेत, अंतर्गत रस्ते चालू आहेत, त्यामुळे बेरोजगारांना रोजगार सुद्धा मिळणार आहेत. आणि हे सुद्धा आपल्याला आदरणीय शिंदे साहेबांनी दिलं, हे आपल्याला विसरून चालणार नाही. साहेब, आपण आलात त्याबद्दल आपले मी आभार मानतो. आणि सर्व जनतेला मी जाता जाता एकच सांगेल, आपण आमच्यावर जो टाकलेला विश्वास आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान राहील, याचा आपल्याला कधीही आम्ही पश्चाताप होऊन देणार नाही असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आणि साहेब, पुनश्च एकदा आपण आलात म्हणून आमच्या नांदगावच्या नगरपालिकेला आपण 10 कोटी रुपये द्यावा अशी विनंती करतो, जेणेकरून नवीन नगरपालिका आम्हाला बांधण्यात येईल, जागा उपलब्ध झालेली आहेत. पुनश्च एकदा जे सर्व आले माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे माझ्या मित्र परिवार, आपण मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. व्यासपीठावर असतील त्या सर्वांचे आभार मानतो. कोणाचं नाव घेतलं नसेल तर त्याची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या समारंभात जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किशोर दराडे, माजी खासदार संजय निरुपम यांच्यासह अंजुमताई कांदे, फरहानदादा शेखसह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच इतर मान्यवर हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.